नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपला एकच प्रयत्न आहे की मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये गणित हा विषय सोपा गेला पाहिजे, कारण गणिताविषयी मित्रांनो मेरिट टिकलेलं आहे आपलं. मेरिट आणण्यासाठी गणित खूप महत्त्वाचं आहे. मग वेगवेगळे प्रश्न येतात परीक्षेमध्ये आणि मुलांना सवय लागली असते की पर्यायाचा वापर करून उत्तर काढायची. आता या ठिकाणी प्रश्न पहा मित्रांनो, दोन संख्यांचा गुणाकार पाचशे बहात्तर आहे तर त्या संख्यांची बेरीज किती? मित्रांनो, या ठिकाणी त्या संख्यांची बेरीज दिलेली आहे. मग या ठिकाणी मुलांना पर्यायाचा वापर सुद्धा करणं सोपं नाही आहे, कारण मुलांना सवय लागली असती पर्याय वापरायचा, पर्याय वापरायचा आणि उत्तर काढायचं. पण या ठिकाणी मुलं पर्याय कसं वापरतील, कारण बेरीज दिलेली आहे, त्या दोन संख्या दिलेल्या नाही आहेत. मग मुलं खूप विचार करतात आणि अशा प्रश्नामध्येच मुलांचा वेळ वाया जातो. आणि मला एकच वाटतं की मुलांना गणित विषय सोपा गेला पाहिजे आणि त्यांचा वेळ वाचला पाहिजे, कारण गणितामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, वेग आणि अचूकता. उत्तर अचूक आलं पाहिजे आणि वेळेत आलं पाहिजे. मग या ठिकाणी पर्याय वापरू शकत नाही, मग करायचंय काय? दोन संख्यांचा गुणाकार पाचशे बहात्तर दिलेला आहे आणि त्या संख्यांची बेरीज विचारलेली आहे मित्रांनो. सोपा आहे मित्रांनो, साधी कन्सेप्ट आहे. ज्यावेळेस असे प्रश्न नवोदयला, स्कॉलरशिपला, बी डी एस परीक्षेला किंवा तुमच्या पी एस आयला, एस टी आयला विचारले जातात, मग अशा टायमाला मित्रांनो साधी आणि सोपी मेथड वापरायची. जी संख्या दिलेली आहे गुणाकाराची त्याचे अवयव पाडायचे. काय पाडायचे मित्रांनो? अवयव पाडायचे. कशा प्रकारे पहा, पाचशे बहात्तर, पाचशे बहात्तरचे आपल्याला अवयव पाडायचे. सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुमचं उत्तर अचूक येणार आणि वेगाने येणार. प्रथम अवयव कसे पाडतात बघा, कसोट्या वापरायच्या मित्रांनो, कसोट्या काय वापरायच्या? कसोट्या वापरा मित्रांनो. सम संख्या आहे, दोनने भागलं पाहिजे. दोन इथं लिहा, बे दोन्ही चार मित्रांनो, राईट. उरला एक. मुलांना अशी सवय लागली पाहिजे. बे आठी सोळा, उरला एक मित्रांनो. पुन्हा झाले बारा, बेसाय बारा. पुन्हा कितीने भाग जाईल मित्रांनो? पुन्हा परत सम संख्या आहे मित्रांनो, दोनने भाग जाईल. बे एक बे, बे चोक आठ, बे त्रिक सहा. आता एकशे त्रेचाळीस आलो, मग याला कोणत्या संख्येने भाग जाईल? मग कसोट्या वापरल्या, दोन भाग जात नाही, अंकांची बेरीज केली तीन भाग जात नाही मित्रांनो. अकराची कसोटी आहे मित्रांनो, अंकांचा बघा बेरीज एक आड एक, तीन आणि एक चार, मध्ये चार आला, फरक शून्य आला, अकराने भाग जातो. असं टेक्निक न करायचे मित्रांनो. अकरा, अकराने याला भागा, अकरा एका अकरा, यास उरले तीन, अकरा त्रिक तेहतीस, तेराला तेरानं भागलं मित्रांनो, तेरा एक तेरा. म्हणजे आपले अवयव काय पडले मित्रांनो? दोन गुणिले दोन गुणिले अकरा गुणिले तेरा. यास म्हणजे मित्रांनो आपले अवयव पडले, याच्यावरून आपण उत्तर काढू शकतो. आपल्याला दोन संख्या घ्यायच्या आहेत मित्रांनो, म्हणजे दोन गट करायचे आहेत. मग आपण वेगवेगळे गट याचे करू शकतो. समजा आपण जर गट विचार केला, मी पहिला गट हा केला, बे दोन्ही चार, तेरा गुणिले अकरा शंभरच्या वर उत्तर येतं, म्हणजे हा गट करायची गरज नाही. मग दुसरा गट कोणता करणार मी? अकरा दोन्ही बावीस, आणि तेर दोन्ही सव्वीस. मित्रांनो बावीस आणि सव्वीस अठ्ठेचाळीस येतात. आणि मित्रांनो आपण गुणाकार करून बघूया, बावीस आणि सव्वीस किती येतात. यस मित्रांनो चेक करा, पाचशे बहात्तर आलं आणि आपलं उत्तर पर्यायामध्ये अठ्ठेचाळीस बेरीज आलेली आहे. म्हणजे उत्तर कसं आहे आपलं, अचूक आहे. मित्रांनो असेच अवघड प्रश्न मुलांना सोपे जाण्यासाठी आपल्या Vijaykumar Narwane या यूट्यूब चॅनलवर भेट द्या. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्या पहिलीपासूनच्या मुलांसाठी व्हिडिओ आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना व्हिडिओ शेअर करा, कारण गणितामध्ये जर यशस्वी झालो तर कोणताच पेपर आपला अवघड जाणार नाही, कारण इथं आपला टाइम वेस्ट होतो. टाइम वेस्ट जाऊ नये म्हणून मित्रांनो यूट्यूबवरील व्हिडिओ पहा आणि तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या. माझे प्रेरणादायी व्यक्तिमत्व सुद्धा प्रत्येकजण मला प्रेरणा देत आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन आहे. सर चव्हाण सर माझे गुरु आहेत, यास नेहमी मला प्रोत्साहन देतात, खूप छान वाटतं. यस, त्यांच्यामुळे आम्ही घडलो आणि आमचा हा प्रयत्न आहे की आज उद्याचे विद्यार्थी चांगले घडावेत आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांना बसवा इयत्ता पहिलीपासून. तुम्हाला काही मित्रांनो स्पर्धा परीक्षेची माहिती हवी असेल, इयत्ता पहिलीपासून मित्रांनो स्पर्धा परीक्षा आहेत, तुम्ही मला या नंबरवरती मित्रांनो कॉल करा. इयत्ता पहिलीपासून मुलांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला बसवा. Junior M P S C म्हणायचे मित्रांनो प्रत्येक स्पर्धा परीक्षा, यस यावरती तुम्ही कॉल करा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेत तुम्हाला माहिती दिली जाईल आणि काही अडचण असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.